मटाचे पुण्यातले सिनियर रिपोर्टर प्रशांत अहिर जोडले गेलेले आहेत आपल्याशी. प्रशांतजी, आपलं स्वागत आहे या लाईव्हमध्ये. पहिला प्रश्न हाच आहे की वसंत मोरे यांची नाराजी तर दिसत होती, अगदी मग ते भोंग्याचं प्रकरण असेल किंवा मग इतर ज्या पद्धतीनं त्यांच्याबरोबरचे त्यांचे मित्र म्हणवलेले जे लोक आहेत त्यांच्याबद्दलची त्यांची नाराजी सुद्धा समोर आली होती. पण अशा पद्धतीनं आत्ता हा जो टायमिंग आहे त्याच्याबद्दल काय सांगाल? का त्यांनी आत्ता हा निर्णय घेतलेला आहे? ते कुठल्या पक्षात जाऊ शकतात आणि नेमकं काय घडत होतं हे सगळा निर्णय घेण्याच्या आधी वसंत मोरे म्हणजे वसंत मोरे यांच्या आयुष्यामध्ये, राजकीय करिअरमध्ये? प्रशांतजी.
वसंत मोरेंना शहराध्यक्ष केलं पुण्याचं आणि त्यानंतर त्यांनी ऑफिस नवीन तयार केलं.
हम्म हम्म
नवीन ऑफिसमध्ये सगळं काही मनसेचा कारभार तिथून हाकला जायला सुरुवात झाली.
हम्म
राज ठाकरे तिथे गेले, खूप मोठा एक तामझाम झाला आणि वसंत मोरेंची एक स्वतःची शैली आक्रमक होती.
हम्म
म्हणजे हातात काय हातोडाच घेऊन जातील किंवा काठीच घेऊन जातील, तोडफोड करतील, सर्वसामान्यांच्या प्रश्नांसाठी आक्रमकपणे ते प्रशासनाच्या विरोधात उभे राहतील, अशी त्यांची शैली होती.
हम्म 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 हम्म
त्याच वेळेस मनसेत एक दोन गट पडत होते. मनसेचे जे काही सरचिटणीस आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली जे काही पुण्याचा कारभार चालतो तो एक गट वेगळा होता आणि अगदी त्याच गटाला गटाच्या विरोधी भूमिका घेणारे म्हणा किंवा एक विरोधाभास कायम असणारा हा वसंत मोरेंचा स्वतःचाच एक गट होता किंवा एक स्वतः होते, अशी परिस्थिती त्यांची सातत्याने होती.
हम्म
आणि त्याचा कुठंतरी तो फटका त्यांच्यातले क्लॅशेस कुठंतरी विसंवाद वाढत चालला होता, त्यांच्यात कुठंतरी काहीतरी जमत नव्हतं आणि अशा परिस्थितीवर त्यांच्यात जो काही दुरावा निर्माण झाला, एकाएकी वसंत मोरेंचे जे काही दुसरे सहकारी होते, म्हणजे महापालिकेत दोनच नगरसेवक होते मनसेचे, एक साईनाथ बाबर जे आता विद्यमान शहराध्यक्ष आहेत आणि वसंत मोरे.
हम्म हम्म हम्म
तर एकाएकी लगेच साईनाथ बाबरांना त्या ठिकाणी शहराध्यक्ष केलं गेलं आणि ते शहराध्यक्ष केल्यानंतर वसंत मोरेंनी एक पोस्ट केली होती त्यावेळेची, त्यात एक जुना फोटो त्यांनी ट्विट केला होता, त्यात साईनाथ बाबर हे बहुधा पालिकेतच शिवाजी महाराजांच्या वेशात होते, तर वसंत मोरे हे मावळ्याच्या वेशात होते आणि त्या फोटोत तो फोटो ट्विट करत किंवा तो फोटो पोस्ट करत वसंत मोरे असं म्हटले होते की साई मला एकदा सांगायचं तरी मी मी तर काय पहिल्यापासून तुझा मावळाच होतो, अशी एक त्यांची भूमिका त्यावेळेस त्यांनी व्यक्त केली होती.
हम्म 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 हम्म
आणि गेल्या काही दिवसांपासनं म्हणजे संपूर्ण मनसे एका बाजूला आणि वसंत मोरे एका बाजूला असे एक सातत्याने एक वातावरण शहरात किंवा मनसेमध्ये होतं आणि त्याबाबतची नाराजी, त्याबाबतच्या बैठका त्या राज ठाकरेंकडे होत्या, चालू सुरू होत्या. सातत्याने वसंत मोरे ही भूमिका मांडत होते की काही झालं म्हणजे माझ्याबरोबर मनसे स्थानिक कोणी असो अगर नसो पण मी राज साहेबांसोबत समवेत कायम आहे, अशी भूमिका ते सातत्याने घेत होते.
हम्म
मात्र आपण जसं म्हणतो की त्यांनी कात्रज डेअरीच्या माध्यमात कात्रज डेअरी इथे कात्रजला एक कात्रज डेअरी आहे आणि त्याच्या पाठीमागे एक रिझर्वेशन एक मोठा भूखंड आहे. तर अजित पवारांच्या सूचनेनुसार तो भूखंड त्या कात्रज डेअरीला देण्यासाठी नगर विकास विभागाने काही सदतीस एकतीनचे प्रस्ताव पाठवलेला आहे किंवा तो मंजुरीच्या प्रतीक्षेत आहे. तर त्याला विरोध करण्यासाठी वसंत मोरे हे शरद पवारांना जाऊन एक नुकतेच महिनाभरापूर्वी एक पंधरा तीन आठवड्यांपूर्वी भेटले होते. तर वसंत मोरेंनी वसंत मोरेंनी विधानसभा लढवली होती हडपसर विधानसभा मतदारसंघातून.
हम्म.
त्याचबरोबर ते लोकसभेलाही आता इच्छुक होते आहेत.
हम्म. हम्म.
तर अशा परिस्थितीमध्ये मला असं वाटतं की एक चित्र असं हे आहे की जर वसंत मोरेंना त्यांचं जर पुढे पॉलिटिकल सर्व्हायवल म्हणजे विधानसभा लोकसभेच्या दृष्टीने हवं असेल तर ते त्यांना हडपसर विधानसभा मतदारसंघातून त्यांना ते तिथंच त्यांचं ते पुनर्वसन होऊ शकतं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्याबाबत जर राष्ट्रवादीशी जर काही त्यांचं राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या पक्षाशी त्यांचं जर काही सकारात्मक बोलणं चालू असेल तर त्या केसमध्ये वसंत मोरे हे sharad pawar गटात प्रवेश करू शकतील आणि तोच त्यांना एक सकारात्मक एक चॅनल पण आहे. आता
तुमच्या बोलण्यावरनं तर असं दिसतंय ते म्हणजे की वसंत मोरे हे विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत, पण ते लोकसभा निवडणुकीसाठी सुद्धा इच्छुक आहेत असं तुमचं तुमचा बोलण्याचा सूर होता. तर कुठेतरी विधानसभा निवडणुकीसाठी त्यांनी आता लोकसभा निवडणुकीच्या आधी घेतलेला हा स्टँड, याचा जर आपण विचार केला तर लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने कशा पद्धतीनं वसंत मोरे यांना फायदा होऊ शक म्हणजे वसंत मोरे यांचा ते ज्या पक्षात जातील त्याला फायदा होऊ शकतो, कुठल्या भागामध्ये होऊ शकतो, कशा पद्धतीने होऊ शकतो?
एक्झॅक्ट आता समजा जे पुणेकर हा व्हिडिओ बघत असतील किंवा ही आपलं चर्चा ऐकत असतील त्यांच्या लक्षात येईल की कात्रज जो चौक आहे तर कात्रज चौकाकडून जर स्वारगेटच्या दिशेने आपण उभे राहिलो तर उजवा हात ज्या दिशेला जातो तो भाग हडपसर विधानसभा मतदारसंघात येतो आणि डावा हात ज्या दिशेला जातो तो खडकवासला विधानसभा मतदारसंघात येतो.
हम्म. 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 हम्म.
खडकवासला विधानसभा मतदारसंघ हा Baramati loksabha लोकसभा मतदारसंघाचा भाग आहे आणि वसंत मोरे यांनी त्या दोन्ही म्हणजे त्या दोन्ही लोक विधानसभा मतदारसंघातल्या महापालिकेच्या प्रभागांमध्ये नगरसेवक म्हणून प्रतिनिधित्व केलं आहे. म्हणजे त्यांचा डावीकडे पण प्रभाव आहे, त्यांचा उजवीकडे पण प्रभाव आहे आणि डावीकडचाही त्यांचा ते आता नुकतेच त्या ठिकाणी नगरसेवक होते गेल्या पाच वर्ष.
हम्म.
तर हे सगळं बघता आणि शरद पवारांची आत्ताची गरज बघता, सुप्रिया सुळेंची आत्ताची गरज बघता मला असं वाटतं की शरद पवारांनी वसंत मोरेंना आपल्या बरोबर घेण्याचा निर्णय घेतला असावा आणि त्याला सकारात्मक साथ ही वसंत मोरेंनी दिली असावी.
हम्म.
एकच मिनिट थांबवते तुम्हाला. रुपाली ठोंबरे पाटील यांचं ट्विट आलेलं आहे. त्यांनी सुद्धा अशा पद्धतीनं मनसेला सोडून ज्या पद्धतीनं एक वेगळा निर्णय घेतला होता त्याची बरीच चर्चा झाली होती. आता सध्या त्या अजितदादा गटाबरोबर आहेत, पण रुपाली ठोंबरे पाटील यांनी आता म्हणजे भाऊ मानतात त्या वसंत मोरेंना आणि त्यांनी तशाच पद्धतीनं ट्विट केलेले आहे. त्यांनी असं म्हटलंय, वसंत मोरे भाऊ तुझी लढाई चालू ठेव, तुझ्यासाठी बहिणीचे दरवाजे कायम उघडे आहेत, पण हे लक्षात ठेव, लोकांची पसंत मोरे वसंत, निर्णय घे, असं म्हटलेलं आहे. म्हणजे अजून वसंत मोरे यांचा निर्णय झाला नाहीये का, की त्यांचा निर्णय झालेला आहे तो त्यांनी जाहीर केलेला नाहीये आणि हा निर्णय केव्हापर्यंत जाहीर होऊ शकतो? अजितदादा गट की sharad pawar गट हा प्रश्न आहे, कारण इथे तिथे दुसरीकडे कुठेही जाऊ शकणार नाहीत हा सुद्धा मुद्दा आहे. तर दरम्यान आपण पाहिलं तर अशा पद्धतीनं रुपाली ठोंबरे पाटील यांनी उल्लेख तर केलेला आहे भावाला आणि निर्णय घ्यायला तर सांगितलेला आहे, पण त्याच्याबरोबर त्यांनी ही सुद्धा गोष्ट म्हटलेली आहे, लोकांच्या हक्कासाठी हातोडा घेऊन जाणारा नेता हतबल झालेला पाहून मला वाईट वाटतंय. कुठल्याही पक्षाचा कार्यकर्ता नेत्यांच्या स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी कण्यासहित मोडून टाकला जातो, असं त्यांनी विधान केलेलं आहे. कुठेतरी मनसेच्या नेतृत्वावर ही टीका केलेली आहे, मनसे पक्षातले जी काही गटबाजी आहे त्याच्यावर रुपाली ठोंबरे पाटील यांनी ही टीका केलेली आहे. पण त्यांनी असं म्हटलेलं आहे की निर्णय घे, अजून अद्याप निर्णय झालेला नाहीये का, आणि बहीण साथ घालते तर अजितदादांबरोबर जाण्याची शक्यता आहे का? पण वसंत मोरे तर शरद पवारांना भेटले होते. नेमक्या काय हालचाली आहेत, काय चर्चा आहेत, कोणाशी बोलणी सुरू आहेत वसंत मोरेंची? प्रशांतजी.
त्यांना जर हडपसर विधानसभा मतदारसंघातून लढायचं असेल तर हडपसर विधानसभा मतदारसंघात ते गेल्या वेळीची निवडणूक लढले, जवळपास त्यांना साठ पासष्ट हजार मतं त्या ठिकाणी आहेत.
हम्म हम्म
त्याचबरोबर थोडे सिक्वेन्स समजून घेतला तर हडपसर विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादीचा आमदार निवडून आलेले आहेत आणि ते चेतन तुपे सध्या Ajit Pawar गटाबरोबर आहे.
हम्म हम्म
सो sharad pawar गटाची स्पेस हडपसर विधानसभा मतदारसंघात रिकामी आहे.
हम्म
त्या ठिकाणी आता राष्ट्रवादीचे विद्यमान शहराध्यक्ष प्रशांत जगताप हे त्या ठिकाणी इच्छुक आहेत.
हम्म हम्म
परंतु यांचा वसंत मोरेंचा खडकवासला विधानसभा मतदारसंघात होणारा फायदा जो सुप्रिया सुळेंना मोठ्या प्रमाणात तिथं फायदा होऊ शकतो ते लक्षात घेता जर sharad pawar गटाने हडपसर विधानसभा मतदारसंघातून विधानसभेची उमेदवारी देण्याची कमिटमेंट जर वसंत मोरेंना केली असेल तर वसंत मोरे शंभर टक्के हे sharad pawar गटाचा मार्ग स्वीकारतील.
हम्म हम्म हम्म
त्याचं दुसरं लॉजिकल कारण असं, भोंग्यांचा ज्यावेळेस विषय झाला त्या भोंग्यांच्या विषयांमध्ये वसंत मोरेंनी थेट त्यांच्या पक्ष नेतृत्वाच्या विरोधात भूमिका घेतली होती, त्याच्यावरनं बरीच चर्चा घडली होती.
हम्म हा हम्म हो.
त्याचं दुसरं कारण असं आहे, हडपसर मतदान विधानसभा मतदारसंघामध्ये मुस्लिम समाजाचं मतदान सायझेबल आहे का जे आता वसंत मोरेंच्या पाठीशी भक्कमपणे त्या भूमिकेमुळे उभं राहू शकतं किंवा कुठंतरी तो मोठा थ्रेट हा Ajit Pawar गटाला च्या आमदारांना वसंत मोरेंच्या रूपाने बसू शकतो. आता जर वसंत मोरेंना हिंदुत्ववादी नाही मात्र काँग्रेस किंवा राष्ट्रवादीच्या विचारसरणीशी जुळता पक्ष जर त्यांच्या बरोबर त्यांच्या उमेदवारी त्यांना जर मिळाली या पक्षाची उमेदवारी तर त्याचा त्यांना बऱ्यापैकी फायदा होऊ शकतो. जसं कसब्यात धंगेकरांना झाला, धंगेकर हे मूळचे सैनिक, त्यानंतर मनसेचे, नंतर काँग्रेसमध्ये आले आणि ते आमदार झाले.
हम्म.
सेम सेम पॅटर्न आहे हा की वसंत मोरे मनसेचे आहेत, मतदारसंघ तिथं बरोबर एस सी मुस्लिम यांचं सायझेबल मतदान आहे, ते जर लक्षात घेतलं आणि त्यांना जर राष्ट्रवादीची साथ मिळाली म्हणजे शरद चंद्र पवार गटाची साथ मिळाली, त्यांना तिथं उमेदवारी मिळाली तर त्यांचा विजय होण्याची शक्यता नाकारता येत नाही किंवा विजय होण्याची शक्यता आहे असं गृहीत धरून त्यांनी हा खेळ खेळला असावा असं मला वाटतंय.
पण मग अजितदादांबरोबर जायचा निर्णय ते का घेणार नाहीत किंवा का घेतील त्याचं कारण नाही कळलं.
त्याचं त्याचं कारण असं की तिथं विद्यमान आमदार हे चेतन तुपे आहे, विद्यमान आमदाराचं तिकीट कापून हे वसंत मोरेंना देतील का?
हम्म. हम्म.
त्याची कमिटमेंट आता करतील का?
हम्म.
आता शरद पवारांच्या हात दगडाखाली आहे, त्यांना सुप्रिया सुळेंसाठी वसंत मोरेंची आवश्यकता आहे, ते कमिटमेंट देऊ शकतात.
हम्म. हम्म. अच्छा, पण प्रशांत जगताप नाराज होतील त्याचं काय? कारण त्यांनी सुद्धा शरद पवारांबरोबर राहण्याचा स्टँड फक्त एवढ्यासाठीच घेतलेला आहे, ते म्हणजे की त्यांना आमदारकीची जी काही आहे म्हणजे संधी आहे ती मिळू शकते आणि म्हणून आणि म्हणून ते फक्त शरद पवारांबरोबर आहेत असं सुद्धा स्पष्ट आहे. मग अशा परिस्थितीमध्ये जग जगताप दुखावले जातील, मग जगतापांना दुखावून पवारांना चालणार आहे का?
sharad pawar यांना सध्या सुप्रिया सुळेंचं मताधिक्य वाढवणं किंवा त्यांना त्यांची निवडणूक सिक्युअर करणं हे अधिक महत्वाचं असेल की प्रशांत जगतापांची नाराजी महत्वाची असेल?
हम्म. हम्म.
असं साधा प्रश्न आहे हा.
हम्म.
जर सुप्रिया सुळेंना जर शंभर टक्के त्या निवडणुकीत, आत्ताच्या निवडणुकीत वसंत मोरेंचा फायदा होणार असेल तर ते आता कमिटमेंट देतील ना.
हम्म.
अजून विधानसभेची निवडणूक सहा महिन्यावर आहे.
ओके. हम्म, हम्म. आणि प्रशांत जगतापांसाठी दुसरा मतदारसंघ स्वतः ते देतील, जसं तुम्ही म्हणताय उजवा आणि डावं तशा पद्धतीनं.
नाही नाही त्याच्यात प्रशांत जगतापांपुढे अडचण अशी आहे की प्रशांत जगतापांचं स्वतःच राहतं घर हे बहुधा आता कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघात येतं, त्यांचा निम्मा प्रभाग कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघात येतो, निम्मा हडपसर विधानसभा मतदारसंघात येतो आणि कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघ हा राखीव आहे, त्यामुळे तिथं त्यांना फार स्कोप नाही.
हम्म. हम्म. हा. हम्म. हम्म. हम्म.
प्रशांत, सर्वात महत्त्वाचा भाग जो आहे तो मनसेसाठीचा आहे.
त्यामुळे प्रशांत जगतापांचं
आपण त्यांच्याबद्दल, त्यांना किती संधी आहे याच्याबद्दल चर्चा करतोय, पण मनसेचा एक खंदा शिलेदार जो आहे किंवा एक बेधडक चेहरा आहे, एक ताकदवान चेहरा आपण म्हणू शकतो की त्यांनी केलेली कामं ही व्हिजिबल दिसणारी आहे त्यांच्या प्रभागामध्ये सुद्धा, असा चेहरा निघून जाणं आणि अशा काळामध्ये जेव्हा की मनसेची ताकद जी आहे ती काही चेहऱ्यांमुळे ओळखली जाते, म्हणजे मुंबईच्या पलीकडे, जसं की आपण बघितलं की सर्वाधिक मुंबईनंतर किंवा नाशिकनंतर जर सर्वाधिक नगरसेवक कुणी निवडून दिले असेल तर ते पुणेकरांनी निवडून दिले आणि पुण्यातले ते नगरसेवक शेवटपर्यंत जे नगरसेवक राज ठाकरेंसोबत राहिले म्हणजे आजपर्यंत तरी त्यातले एक होते ते वसंत मोरे होते. मनसेसाठी किती मोठी अडचण झालेली आहे?
बरोबर आहे अभिजित, म्हणजे मनसेच्या हक्कानी निवडून येणारे नगरसेवक कोण होते तर रवींद्र धंगेकर होते, त्यानंतर वसंत मोरे होते. हक्काने निवडून येणारी माणसं होती. ज्यावेळेस त्यांना त्यांचं राजकीय भवितव्य मनसेमध्ये फारसं काही पुढे जाईल असं दिसायला दिसत नव्हतं, तसं तसं त्यांनी एक त्यांचा स्वतःचा एक स्टँड भक्कमपणे घ्यायला सुरुवात केली आणि तो स्टँड मनसेच्या स्थानिक नेतृत्वांना मान्य नव्हता. म्हणजे अगदी अनिल शिदोरे पुण्यात आहेत, अनिल शिदोरेंची पक्षावर बऱ्यापैकी इथं कमांड आहे आणि अनिल शिदोरेंच्या भूमिका आणि वसंत मोरेंच्या भूमिका त्या कुठेतरी क्लॅश होत होत्या, किंवा बाकीची जी काही इथली मंडळी आहेत मनसेची त्यांचं आणि वसंत मोरेंचं गेली जवळपास गेली दोन तीन वर्ष सातत्याने पटत नव्हतं आणि त्याचा कुठेतरी हा एक काय म्हणतो आपण त्याला एक तो वाद विसंवाद सुसंवाद नसणं हा वाढत गेला वाढत गेला आणि ती भूमिका आता आपण म्हणजे वसंत मोरेंनी आतापर्यंत हा अटेम्प्ट दोन तीन वेळा केला, फक्त पक्ष सोडला नव्हता. ते मनसेत असूनही मनसेत नव्हतेच कधी. म्हणजे मी एक फोटो ट्विट केला होता, बाहेर मनसेचं आंदोलन चाललेलं होतं पालिकेच्या बाहेर आणि वसंत मोरे आतमध्ये प्रशांत वाघमारे जे सी आहेत त्यांच्या चेंबरमध्ये चेंबरमध्ये त्यांच्या ऑफिसमध्ये बसलेले होते. मी तिथूनच ट्विट केला होता की बाहेर मनसेचं आंदोलन चाललंय आणि तात्या आतमध्ये बसलेत. तर म्हणजे ही ही वस्तुस्थिती अगदी सातत्याने गेली काही वर्ष दिसत होती.
पण त्यांच्या नाराजीची प्रमुख कारणं काय राहिली? म्हणजे ज्यातला ज्याचा उल्लेख तुम्ही केलात की त्या पक्षामध्ये त्यांना डावललं जात असल्याची त्यांची भावना होती, ती त्यांनी वारंवार व्यक्त केली होती, ते सतत वोकल होते, ते Facebook वर सतत लिहायचे त्याच्याबद्दल, काही वेळेला ते जाहीर पक्ष नेतृत्वाच्या विरोधात भूमिका घ्यायचे, जसं भोंग्यांचं प्रकरण होतं, ते म्हणाले की त्यांनी त्यांच्या प्रभागामध्ये ते फारशा प्रभावानं ते आंदोलन राबवलं नाही किंवा केलं नाही. तर त्या व्यतिरिक्त वैयक्तिक महा महत्वाकांक्षा वगळता खरंच त्यांना तिथं नेत्यांनी त्रास दिला, खरंच वरिष्ठांचा त्यांना जाच होता, त्रास होता असं म्हणायला जागा आहे?
याच्यात दोन हे संदर्भ म्हणजे दोन गोष्टी आहेत असं मला वाटतं.
हम्म.
एक आहे की वसंत मोरेंना राज ठाकरे ओळखतात की नाही ओळखत, किंवा सौ ठाकरे ओळखतात की नाही ओळखत, हा काही प्रश्नच नव्हता.
हम्म.
म्हणजे त्यांच्या पक्षातलं जे काही सगळं काही सर्वोच्च नेते होते ते सगळे वसंत मोरेंशी वन टू वन होते.
हम्म. हम्म.
वसंत मोरेंना ती स्पेस होती, ते कोणाशी बोलू शकत होते, कोणाशी भांडू शकत होते, हक्काने मागू शकत होते.
हम्म. हम्म. हम्म.
राहिला प्रश्न कुठं की जे लोकल केडर होतं इथलं स्थानिक, बाकीचे जे काही स्थानिक नेते मंडळी होते त्यांच्या आणि वसंत मोरेंमध्ये खूप विसंवाद वाढला होता.
हम्म.
वसंत मोरे एक वेगळ्या लीगमध्ये गेलेले होते, त्यांची पॉप्युलरिटी खूप होती.
हम्म. हम्म.
वसंत मोरे लाईव्हला येणार म्हणजे आज काहीतरी शहरात काहीतरी घडणार असं इतकं हे होत होतं की कुठंतरी हा माणूस संघटनेपेक्षा मोठा झाला, ही कुठंतरी एक धुसफूस संघटनेत होती.
हम्म. हम्म. हम्म.
आणि वसंत मोरेंचाही तो एक भूमिका होती की मी आता खरंच माझ्या माझ्या बरोबर चाला, ही त्यांची जी काही सातत्याने मागणी होती किंवा भूमिका असायची त्याला संघटनेतून फारसा प्रतिसाद मिळत नव्हता आणि त्याचा हा परिणाम दिसतोय.
हम्म. हम्म.
प्रशांतजी, माझा एक प्रश्न आहे, ते म्हणजे की वसंत मोरे गेल्यामुळे कशी गणितं बिघडू शकतात मनसेची, म्हणजे लोकसभेच्या अनुषंगानं किंवा विधानसभेच्या अनुषंगानं?
वसंत मोरेंचं जे काही प्रभाव क्षेत्र आहे, म्हणजे खरंच जिथं मतदार हे आहे, तर तो तो जो पूर्ण भाग आहे तो पुणे लोकसभेला येतच नाही.
हम्म. हम्म.
हम्म.
म्हणजे तो एक तर आयदर शिरूर लोकसभेचा भाग आहे किंवा बारामती लोकसभेचा भाग आहे, तर जिथं त्यांचं ऍक्च्युअल कमिटेड वोटर्स आहे.
हम्म. हम्म.
हा झाला एक भाग.
हम्म.
फक्त त्यांची जी पॉप्युलॅरिटी होती ती पॉप्युलर पॉप्युलॅरिटी एनकॅश करण्याचा भाग होता.
हम्म.
आता मुळातच मनसे लोकसभा लढणार आहे की नाही इथून सुरुवात आहे.
बरोबर.
हम्म.
त्याच्यामुळं त्याच्यामुळे वसंत मोरेंचा नेमकी शहराला काय इम्पॅक्ट होणार होता, काय नसता झाला, हा पुढचा भाग.
हम्म.
हम्म. अ, तर हा अभिजित,
नाही, नाही, मुद्दा असा आहे की या सगळ्या गोष्टी जरी घडल्या तरी सुद्धा आता मनसेने म्हणजे मनसेसाठी हा धक्का आहे, राष्ट्रवादीसाठी एक नवी संधी आहे, शरद पवारांसाठी आपल्या म्हणजे सुप्रिया सुळेंचं मताधिक्य वाढवण्यासाठी, आणि त्यांची स्वतःची नाराजी गेली दोन तीन वर्ष सातत्यानं दिसत होती. त्यांनी हे याच्या आधी सुद्धा एक दोन अटेम्प्ट केलेले होते. आता पुढचा जो मार्ग असेल त्यांना राष्ट्रवादीमध्ये जरी ते sharad pawar यांच्यासोबत गेले तरी त्यांचं, कारण राजकीय भवितव्य शोधताना राजकीय नेते खूप विचार करून तो निर्णय घेतात आणि वसंत मोरे सुद्धा गेली दोन तीन वर्ष त्याच द्विधेमध्ये होते. त्यांनी ही सगळी गणितं बघितली. आता जेव्हा एका राष्ट्रवादीच्या दोन राष्ट्रवादी झाल्यात, एका शिवसेनेच्या दोन शिवसेना झाल्यात, अशा वेळेला राष्ट्रवादी sharad pawar गटासोबत जाणं हे वसंत मोरेंसाठी किती फायदेशीर असेल त्यांच्या राजकीय भवितव्याच्या दृष्टीने?
मी तेच मगाशी जे जसं म्हटलं की हडपसर विधानसभा मतदारसंघातून जर त्यांना sharad pawar गटाची उमेदवारी मिळाली तर, कारण ते मनसेकडून लढले तरी त्यांना साठ पासष्ट हजार मतं हडपसर विधानसभा मतदारसंघामध्ये होती.
हम्म.
ज्या वेळेस त्या ठिकाणी एक चाळीस एक हजार जे काही मतदान आपण एक्सपेक्टेड करू की जे मुस्लिम मतदान आहे की जे आताच्या विद्यमान राष्ट्रवादीच्या आमदारांना मिळालेलं होतं, कदाचित ते जर मतदान इकडं फिरलं आणि जर हे जर sharad pawar गटाचे उमेदवार असतील आणि त्यांच्या बाजून जर ते मतदान गेलं, त्यांचं मूळ कमिटेड जे मतदान आहे ते जर बघितलं तर मला असं वाटतं की त्याचा वसंत मोरेंना प्रचंड फायदा होऊ शकतो.
हम्म. हम्म. दुसरा एक शेवटचा प्रश्न, संघटना म्हणून म्हणजे वसंत मोरे यांच्यासोबत संघटना तिथली बऱ्यापैकी असल्याचं आतापर्यंत दिसतं, पण मनसे मनसेचा असा कोण नेता आहे की जो रिप्लेस करू शकेल वसंत मोरेंना त्या भागामध्ये, त्या एकूण कात्रज आणि परिसरामध्ये किंवा त्या मतदारसंघामध्ये, विधानसभा मतदारसंघामध्ये?
नाही, मनसे तर साईनाथ हडपसर विधान विधानसभा मतदारसंघामध्ये साईनाथ बाबर पण येतात आणि साईनाथ बाबर हेच आहेत की जे आताचे विद्यमान शहराध्यक्षही आहेत.
हम्म हम्म हम्म
परंतु परत तोच विषय आला की वसंत मोरेंची पॉप्युलॅरिटी ही खूपच जास्त होती, त्या त्या प्रतिमेपुढं बाकीच्यांना एक समस्या निर्माण झालेलीच आहे.
हम्म हम्म.